बीडमधून धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गावचा माजी उपसरपंच पण नर्तिकेच्या प्रेमामध्ये वेडा झाला. तिने बोलायचं बंद केलं आणि याने डोक्याला घोडा लावून स्वतःला संपवलं. सोन्यासारखा संसार, बायको, दोन पोरं, सगळं काही ठीक चाललं होतं. पण म्हणतात ना, बाईचा नाद लय बेकार. कला केंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात अखंड बुडालेल्या लुखामसला गावच्या माजी उपसरपंचानं आपलं आयुष्य संपवलंय. सोमवारी हा सर्व प्रकार घडलेला आहे. सोमवारी रात्री ते सोलापूरच्या बार्शी तालुक्यातील सासूर या गावामध्ये गेले होते आणि दुसऱ्या दिवशी कारमध्ये थेट त्यांचा मृतदेह सापडलाय. प्रेमसंबंधातून सुरू झालेली ही गोष्ट आहे. महागडे मोबाईल, सोन्याचे दागिने, पण यानंतर मोठ्या मोठ्या मागण्या, बंगला माझ्या नावावरती करा, भावाला शेती द्या, मागणी मान्य न केल्यास धमक्या आणि सतत वाढत गेलेला ताण. यातून लुखामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांनी ज्या नर्तिकेच्या प्रेमामध्ये ते पार सैरभैर झाले होते, त्याच नर्तिकेच्या दारासमोर त्यांनी डोक्यामध्ये गोळी झाडून घेतली आहे. जेव्हा हे सगळं घडलं तेव्हा मध्यरात्रीचा काळोख होता. रात्री काळ्याकुट्ट अंधारात रस्त्यावरती एक कार शांत उभी होती. गावामध्ये सगळीकडे शांतता पसरली होती. कारची दारं आतून बंद होती. खिडक्यामधून आत दिसणारं अंधारलेलं दृश्य होतं. यामुळे फारसं कोणाचं त्याकडे लक्ष गेलं नव्हतं. मात्र सकाळी जेव्हा गाव जागं झालं तेव्हा मात्र त्या कारच्या आसपास प्रचंड गर्दी जमली होती. लोकांनी जाऊन पाहिलं तर त्या कारच्या ड्रायव्हिंग सीटवरती एक व्यक्ती मृत अवस्थेमध्ये पडलेला होता. डोक्याच्या उजव्या भागामध्ये गोळी लागलेली, रक्त सुकलेलं आणि त्याच्यासमोर पडलेलं एक पिस्तूल, हे सर्व लोकांनी पाहिल्याच्या नंतर तेव्हा त्यांना समजलं की हा व्यक्ती साधा नाही. गावचा प्रतिष्ठित नेता, लुखामसला गावचा माजी उपसरपंच गोविंद बर्गे, वय अवघं 34 वर्ष, घरामध्ये पत्नी, नववीत शिकणारी मुलगी आणि सहावीत शिकणारा मुलगा. एवढं सगळं असताना सुद्धा असा प्रश्न पडतो की एक नेता, एक कुटुंब वत्सल व्यक्ती एवढा टोकाचा निर्णय घेईल का? प्रेम इतकं वेडं ठरू शकतं का? यामागे काहीतरी रहस्य दडलंय. नेमकं काय घडलं होतं त्या रात्री? उपसरपंच आणि नर्तिकेचं नातं कुठे बिघडलं? खरंच नर्तिकेच्या हट्टामुळे हे पाऊल उचललं गेलं का, की यामागे अजून काहीतरी मोठं कारण दडलंय? गोविंद यांनी खरंच स्वतःहून गोळी झाडलेली होती का? हा घातपात आहे का? प्रेमाची कहाणी होती की फसवणुकीचा डाव होता? गोविंद बर्गे यांचा मृत्यू नेमका कशामुळे झाला? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. बीडमधील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे उपसरपंच पद, प्लॉटिंगचा व्यवसाय, सगळं काही व्यवस्थित चाललेलं. पण त्यांना एक छंद होता कला केंद्रामध्ये जाण्याचा आणि इथेच त्यांची भेट झाली एका तरुण नर्तिकेशी, पूजा गायकवाड. पहिल्या भेटीनंतर ओळख वाढली, हळूहळू फोनवर बोलणं सुरू झालं, भेटणं सुरू झालं. पूजाचं व्यक्तिमत्व, तिचं नृत्य, तिची वागणूक सगळं गोविंद यांच्या मनाला भुरळ घालू लागलं. काही महिन्यामध्ये ही मैत्री प्रेमात बदलली. पूजाच्या प्रेमामध्ये गोविंद एवढे वेडे झाले होते की ते नियमितपणे परगावच्या कला केंद्रामध्ये जाऊ लागले, फक्त पूजाला भेटण्यासाठी. तिचं हसणं, तिचं बोलणं हेच त्यांच्या आयुष्याचं केंद्रबिंदू बनलं. ते तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार झाले. प्रेमाच्या नात्यामध्ये त्यांनी तिच्यावर खर्चाची बरसात सुरू केली. जवळपास 1.75 लाखांचा मोबाईल फोन, सोन्याचे दागिने आणि इतर भेटवस्तू पूजाला दिल्या. गावकऱ्यांच्या कुजबुजतेला न जुमानता त्यांनी तिची प्रत्येक हौसमौस भागवली. गोविंद याच्या दृष्टीने ही खरी प्रेम कहाणी होती, पण कालांतराने या नात्याला तडा जाऊ लागला. त्यांच्या नात्यामध्ये तणाव, धमक्या आणि मागण्यांनी मोठी जागा व्यापलेली होती. गेल्या काही महिन्यापासून पूजा गोविंद यांच्यापासून दूर होऊ लागली. फोन उचलणं बंद करू लागली. गोविंद याच्यासोबतची भेट टाळू लागली. त्यांच्यासोबत बोलणं टाळू लागली आणि यामुळे गोविंद बेचैन झाले. त्यांनी पूजासोबत बोलण्याचा वारंवार प्रयत्न केला, परंतु तिच्याकडून काहीही प्रतिसाद मिळालेला नाही. आणि त्यानंतर पूजाने गोविंद यांच्यासमोर काही अटी ठेवल्या. गेवराईतला बंगला माझ्या नावावरती करा आणि माझ्या भावाच्या नावावर 5 एकर शेती लिहून द्या आणि या मागण्या मान्य केल्या नाही तर मी तुमच्यावरती परवानगीशिवाय शरीर संबंध ठेवल्याचा गुन्हा दाखल करेन, अशा धमक्या ती त्यांना देऊ लागली. त्यामुळे एका बाजूला कुटुंब, समाज आणि दुसऱ्या बाजूला पूजावरचं अपार प्रेम, या द्वंद्वामध्ये गोविंद पूर्णपणे सैरभैर झाले. मानसिक ताण एवढा वाढला की त्यांचं चित्त थाऱ्यावरती उरलं नाही. शेवटी वैतागून त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतला. सोमवारी मध्यरात्री सगळे गाढ झोपेमध्ये असताना गोविंद शेवटचा प्रयत्न करायला निघाले. ते थेट पूजाच्या घरी गेले. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातल्या सासूर या गावामध्ये. तिथे दोघांमध्ये काय झालं, वाद झाला का, पूजाने पुन्हा एकदा हट्ट धरला का, की दोघांमध्ये शांततेमध्ये काही चर्चा झाली, हे कुणालाच ठाऊक नाही. पण दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांनी पाहिलं ते दृश्य कायमचं प्रश्न सोडून गेला. पूजाच्या घरापासून अगदी थोड्याच अंतरावर एक कार उभी होती. दार आतून बंद होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस आले. पोलिसांनी दरवाजा उघडला आणि समोर दिसले गोविंद बर्गे, ड्रायव्हिंग सीटवरती बसलेले, डोक्याच्या उजव्या कानशिलामध्ये गोळी झाडून मृतावस्थेमध्ये. पोलिसांनी पंचनामा केला. पहिल्या नजरेला हा गोविंद यांनी स्वतःहून केलेला प्रकार होता असं वाटत होतं, पण एवढं सगळं घडल्यानंतर घातापाताची शक्यता नाकारता येत नव्हती. त्यामुळे गोविंद याच्या मेहुण्याने तक्रार दाखल केली. यानंतर 21 वर्षीय पूजा गायकवाड हिच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यामध्ये आला आहे. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. एकीकडे गोविंद यांनी एका नर्तिकेच्या नादापायी स्वतःचे आयुष्य संपवले, ज्यामुळे त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं संपूर्ण कुटुंब हे पूर्णपणे उद्ध्वस्त झालंय. पत्नीवरती 2 लहान मुलांची जबाबदारी पडली आहे. 9वीमध्ये शिकणारी मुलगी आणि 6वीमध्ये शिकणारा मुलगा, दोघांच्या डोळ्यासमोरून वडिलांचा चेहरा जात नाही. दुसरीकडे या घटनेमुळे गाव सुद्धा हादरून गेलंय. आज गोविंद बर्गे यांच्या आयुष्याचा शेवट फक्त एका गोळीने झालाय, पण त्यामागे दडलेले प्रश्न हे अजूनही अनुत्तरित आहेत. दरम्यान जिच्या नादापायी बीडच्या उपसरपंचाने म्हणजेच गोविंद बर्गे यांनी आपलं आयुष्य संपवलंय, ती पूजा गायकवाड नेमकी कोण आहे हा प्रश्न या निमित्ताने पडतोय. तर पूजा गायकवाड ही कला केंद्रामध्ये नर्तिका असून ती 21 वर्षाची आहे.
1.5 वर्षापूर्वी गोविंद बर्गे आणि पूजा गायकवाड यांची ओळख झाली होती. कालांतराने पूजा गायकवाड आणि गोविंद यांच्यामध्ये प्रेमसंबंध निर्माण झाले. पूजा गायकवाड ही इंस्टाग्रामवरती तिच्या नाचण्याचे अनेक रील्स त्या ठिकाणी शेअर करायची. पूजा गायकवाड ही इंस्टाग्रामवरती तिच्या नाचण्याचे अनेक रील्स शेअर करायची अशी माहिती सध्या तरी उपलब्ध होत आहे. गोविंद बर्गे यांच्या आत्महत्येमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. मात्र एका उपसरपंचानं एका नर्तिकेच्या नादाला लागून स्वतःचा जीव गमावला हे सुद्धा लक्षात घेण्यासारखं आहे. हे प्रकरण बीडमधलं गेवराईतलं जरी समोर येत असलं तरी असे अनेक ठिकाणी जे आहे त्या या घटना घडत असतात. कला केंद्र असतील, डान्स बार असतील, येथील महिलांच्या नादी लागायचं. महिला ही सुरुवातीला प्रेमसंबंध असल्यासारखं वागतात, मैत्री करतात, दिशाभूल करतात. पुरुषालाही चांगला सुरू असलेला संसार देखवत नाही की काय म्हणून तोही इतर स्त्रीकडे जातो आणि मग पुढे जाऊन याचंच ज्या पद्धतीने आपण हनी ट्रॅपचे प्रकरण बघतो अगदी त्याच पद्धतीने प्रकरण समोर येतात. गोड बोलून आधी मोबाईल घेतला, मग सोन्याचे दागिने घेतले, नंतर तुझा बंगला माझ्या नावावर कर असं सांगितलं, नंतर 5 एकर शेती माझ्या भावाच्या नावावर कर असं सांगितलं. सगळं काही वशीकरण केल्यासारखं बर्गे यांच्यासोबत वागलं गेलं असावं असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. आता या सगळ्या घटनाक्रमामध्ये नेमके आणखी कोणकोणते ट्विस्ट येतात हे पाहण्यासारखं आहे. मात्र गोविंद बर्गे यांनी जे काही केलं ते कितपत योग्य आहे? एका नर्तकीमुळे स्वतःचा जीव गमावलाय, एका नर्तकीमुळे लेकरांच्या डोक्यावरचा बापाचा हात काढून घेतलाय, त्या नर्तिकेला त्याचा काहीतरी फरक पडलाही असेल का? या निमित्ताने असे एक नाही तर अनेक प्रश्न तयार झालेत. बीड हा असा जिल्हा आहे की इथून वेगवेगळे प्रकरणं समोर येतात. आपण जर आतापर्यंतची अख्खी टाइमलाईन पाहिली तर अनेक मंत्री, संत्री, आमदार, खासदार सगळ्यांचे बरेचसे प्रकरण बाईभोवतीच फिरताना दिसत असतात. त्यामुळे ती एक बाई कुठे काय करू शकते याचा नेम नाही. या सगळ्या विषयाकडे तुम्ही कसे पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.